वाडा शहरातील नगरपंचायत हद्दीतील बाजारपेठेतील मुख्य रस्त्यालगत असलेल्या चार दुकानांना आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये दुकानातील वस्तूंचे तसेच मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते. सुदैवाने या आगीमध्ये जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून आग विझवण्यासाठी पालघर नगर परिषद वसई विरार शहर अग्निशमन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत. आग विझवण्यासाठी वाडा शहरातील नागरिक सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता शर्थीचे प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे.
ते ही शॉर्ट सर्किटनी एक प्राथमिक अंदाज असं आपण लाव लावू शकतो. आणि गेले दोन तास झाले सगळीकडनं आपण अग्निशामक दलाच्या गाड्यांची वाट बघतो. वाडा नगरपंचायतनी अग्निशामक दलाची गाडी आणले, पण त्यांची मॅन पॉवर नसल्यामुळे किंवा भरती प्रक्रिया झाल्या नसल्यामुळे हे आज आपल्याला सगळ्यांना वाडावासियांना ही गोष्ट भोगायला लागलेली आहे. जर गाडी आता लग लगेच उपलब्ध झाली असती तर कदाचित या गा- आगीवर आटोक्यात आणण्यात आपल्याला यश आलं असतं. पण परंतु कुठल्याही प्रकारचं आपण सामाजिक बांधिलकीतील लोक आपली सगळी वाड्यातील मुलं तरुण पुढं पुढे येऊन या आगीचा आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात.
मग सध्या आग विझवण्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत का?
आता दोन टँकर आलेले आहेत, त्याने आपले नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी आप- वाड्यातले तरुण हे पाण्याने आता बाटलीने आग विझवत आहे.
तू पण घे ना फोटो, काय बघतो तू?
त्यांच्याकडे मॅन पॉवरच नाही, त्यांनी गाडी आणली फक्त शोसाठी, पण भरती केली नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे.